किचन मध्ये खेळायला.
बस तिथं खा.
एक आहे ना अजून एक आहे ना बघ बघ बघा.
प्रसाद वाटप झाला आता. काय आहे ग हा? हा काय आहे? आमच्या दादूनी देवी बसवली आहे. चला तुम्हाला दाखवते. आरती पण करतायत आता. चलो वाजव वाजव जोरात. हे बघा, देवी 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 बसवली. डेकोरेशन बघा. आरती झाली, मस्त डेकोरेशन केलंय. आरती झाली काय? मग कधी? मग कधी
आयतवारी
जेवण झाला?
जेवण होतं आता.
मी आरतीला आले.
अजून आरतीचा निवद नाही झाला अजून.
मी बांधलाय बघ कसा.
मी आरतीला आले, आवाज आला म्हणून.
नाही, अशीच वाजवत होतो आम्ही.
तो दादू तिकडे बोलवायला गेले. आरती चालू झाली, आरती चालू झाली.
हे सांग.
काय करताय स्पेशल?
लाल लाल.
बटाटा काजू.
टाइम मध्ये आलेले आज रेड कलर म्हणून. आज रेड कलर आहे ना, दुसरा दिवस म्हणून सांडणं बनवतायत, ती पण लाल कलरची.
आज रेड कलर म्हणून.
आ
यांचा फोटो का
कुणाचा?
ही आमची वासरा,
थांबा.
ही आमची वासरा.
त्याला उठवणे काय
बाप रे, ही बघा तीन तीन
ते चप्पल घाल, ते बघ पकड चप्पल.
वासर बघा किती आहेत, तीन तीन वियालेत.
त्याला उठव, त्याला उठव,
हा बघा, ही सोबत सगळी आहेत, तेवढीच दिसत आहेत.
त्याला उठव.
बूट नाव काय ठेवलं याचा? हा मस्त.
तिला तिथं हो
कोण भित्र आहे? तिन्ही पण हे आहेत. कोण आहेत तीन?
काय हो
कोण आहेत?
राजू या हा ही केला ना बघ. हा, ती पारी आहे.
पाडी आणि हे दोन बैल आहेत
हे दोन बैल आहेत. हा.
आणि ही पाडी आहे, ही घाबरी आहे भित्री.
हो. पानांचा कारपोटी.
आलूवडीची पानं बघा किती झालेत. बापरे, ही खायची पानं आहेत खरं?
खायची पानं. हो. हो. फुलं जाते इथं.
मस्त वेल आहे ना ही, खाता
हो. मग
बरी आहे, मस्त झाले
ती बघ तिकडे जात आहे.
पूर्ण त्या साईडला.
अशी फिरावी अशी, ह अशी फिरावी.
ही पण
हे सगळं ते आता हे करून शन अशी खातीन फिरवा हवी.
हा, तिला इकडे फिरवा. मस्त झालेत खायची पान, एकदम मोठी पण झालेत.
हं.
आणि आलूवडी बघा किती झाले.
किती नेलं ना कापून शनी बघ.
मस्त. हा कोण ओरडते? कावळा. पाहिजे तेव्हा ना आली पितृपक्षाच्या दिवशी, आता ओरडायला आलाय.
आता झाड.
कारली पण भरपूर झालेत, पूर्ण भरले. हे मस्त आहे, तीन तीन दुधाच दूध आहे. आता कोणाला पाहिजे असेल त्यांनी या.
इकडे इकडं नाही ना जमीन तीन तीन.
काय करताय?
सांना.
काय काय घेतलं त्याच्यात?
डबल डबल.
इडली सारखाच प्रकार आहे पण हा गोड ना.
मिरची टाकली आहे.
काय काय घेतलं?
काय खोबऱ्याचा काही
काय खोबऱ्याचा
काय खोबऱ्याचा
तो
खोबऱ्याचा तो
खोबऱ्याचा.
आणि
एलची
वेलची, खोबऱ्याचा चव आणि
थांब 2 मिनिटं थांब. आई इकडे या.
रवा तूप
रवा आणि
ठीक.
रवा, दूध खोबऱ्याचा, रवा,
हा हा वेलची,
वेलची,
साखर.
हा साखर आणि जरासा कलर, आज रेड कलर आहे म्हणून ना.
साखर, रेड आणि आणि थोडी
Yes yes yes.
Yes yes.
साखर.
आणि इडलीच्या भांड्यात अशी हे करायची,
सगळं जिभेला लावून बघ पच्चा पच्चा का काय.
हम्म.
जशी इडली उकडतो ना तशीच करायची, फक्त ही
जिभेला लावून बघ.
हा, ही गोड
गोड. हा आमच्या इकडचा प्रकार, गावातला,
सांना
कोकणी.
कोकणातला आमचा प्रकार इडली सारखा सांना.
सांना.
हे बघा
ही आमची छोटी बाय.
छोटी
आज बटाटा भाजी स्पेशल.
स्पेशल बटाटा भाजी तुमच्या हाताची.
माझ्या हाताची टेस्टी.
काय खरा नाही, काय खरा नाही आज जेवणाचा. तयारी सगळ्यांनी करून दिली नसतील
हा, आम्हीच केली.
नाही नाही नाही, सर्व मीच केलेली आहे.
ना, फक्त फोडणी घालायचं काम केलेलं आहे बस.
हा, बाप्याचं काम तोच असतं.
चला दादू, दादू इकडे.
ते तुमचा तो हा बोलता तो बोला उदरचा काय तो.
ह्यांची खास देवी आहे ही, पण घरातले सगळ्यांना कामाला लावला नाही.
नाही तो ह्याचा बोलता तो बोला.
ही एक कामाची नाही बाई आमची.
बोल. तो बोला.
तो पुस्तक आहे.
तो दुसरा का?
आरती
जय जय देव कर्पूर गौरा गौरा अर्धांगी पार्वती सुगंधी शिवनको गुणवंता गुणवंता रघुनायका माधव कैलास राणा श्रीचंद्र मोरी फणींद्र माता मुक्ती कारुण्य सिंधू वधुकारी तुझी न शंभो मत्सु मोर्या मोर्या निवारी तारे तुझीच सेवा अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझा.
ते प्रसाद दे. ते डब्यातले प्रसाद घे.
हे प्रसाद आधी ठीक आहे.
मम्मी घे पटकन घे.
शाळेत जायचं धंदे
मला ते जातोय.
कधी?
तू तिथे ठेवली का?
कुठे गेला?
कुठे गेला? अजून एक ठेव.
झाले पण मला बोलवलीत नाही. थांबा, आज रेड कलर आहे म्हणून रेड रेड झालेत.
ते साखर आहे बादशाची.
मस्त.
बादशाची साखर.
आई, आता देवीजवळ ठेवायचा आहे पहिला.
पहिला देवी जवळ.
देवीला मान पहिला.
तुला तर फोनवर तांडव नको खाऊ, इकडे लावतोय.
नाव टाकलेलं उतवहिनीचा. उतवहिनीची खुर्ची आहे तिथं कुठं बसली?
दादू हिरो हिरो.
देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आता.
वहिनी कसं? वहिनी हिला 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 बघ.
चला,
वहिनी जाऊ जाऊ त्याला.
धोंडे चिन्ह तुमच्या घरात आहे.
दादू याला खायला दिलं. खाते का दोघी?
मला मग उजेड येईल.
गेली तिथं परत सोन्याला चिप्स नाही टाकायचा.
बस तिथं खा.
एक आहे ना अजून, अजून एक आहे ना, दोघी ना दोघा.
प्रसाद वाटप झाला आता. काय आहे का हा? हा काय आहे?
सामना बोल, सामना बोल.
मला नाव नाही काय माहिती.
तुला बोलताना नाहीये सामना.
प्रसाद
ए, तुला का? अरुण कुठं आहे?
नको आता.
मी घेतला मग पोलीस घे.
घेतला घे तुला घे.
नको बाई.
नको हिला.
आपण नेलो.
चला आता प्रसाद खाऊया. हिचा एक मधी मधी.
आयुरी नखरेवाली आम्हाला सोडून गेली. आयुरी नखरेवाली आम्हाला सोडून गेली.
हो, आवाज बघा तिचा.
तुम्ही निघत ना. किती शाळेत सर
हा दाखवायचा, बोलतील पोरं कुठे आहेत, नाचतायत.
ए, शाळेत जायचं ना. ए, ए, थांब ए, थांब ए, दादू.
ही पण चालली शाळेत. ए, याल ना संध्याकाळी? संध्याकाळी याल ना?
हो.
ए, धावू नका ए.